भारतासारख्या कृषीप्रधान देशात शेतीबरोबर पशुपालनालाही तितकंच महत्त्व आहे. या क्षेत्रात एक असा व्यावसायिक आहे जो मुक्या प्राण्यांच्या आरोग्याचं रक्षण करतो आणि तो म्हणजे पशुवैद्यक. आज आपण जाणून घेणार आहोत पशुवैद्यकीय शाखेत करिअर करण्यासाठी कोणते टप्पे असतात, काय संधी उपलब्ध आहेत आणि यामागील भविष्य काय आहे. नमस्कार, मी प्राची शिरकर प्रहार न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत करते. पशुवैद्यकीय शाखेतील करिअर समजावून घेण्यासाठी आपण पशुवैद्यकीय विज्ञान म्हणजे काय हे पाहूयात. पशुवैद्यकीय विज्ञान म्हणजे प्राण्यांच्या आरोग्याशी संबंधित सर्व गोष्टींचा अभ्यास. यात प्राण्यांच्या रोगांचे निदान, उपचार, शस्त्रक्रिया, लसीकरण, पोषण व्यवस्थापन तसंच प्रजनन आणि वंश सुधारणा यांचा समावेश होतो. पशुवैद्यकीय शाखेचे अनेक फायदे आहेत. एकतर हे क्षेत्र सतत वाढत आहे. शेती आणि पशुपालन आधारित अर्थव्यवस्थेत पशुवैद्यकांची मागणी वाढत आहे. त्यातच सरकारी नोकऱ्यांपासून ते खासगी प्रॅक्टिसपर्यंत अनेक पर्याय खुले आहेत. दुसरं असं की या करिअरमध्ये पशुप्रेम, समाजसेवा आणि आर्थिक स्थैर्य एकत्र मिळतं. आता पशुवैद्यकीय शाखेत प्रवेश कसा घ्यायचा हे पाहूयात. बारावी सायन्समधून फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजीमध्ये किमान पन्नास टक्के गुण पाहिजे. यामध्ये नीट परीक्षा अनिवार्य आहे. नीटच्या गुणांकनाचा ऍडमिशनसाठी वापर. नीट नंतर विविध राज्यांच्या आणि केंद्र शासनाच्या पशुवैद्यकीय महाविद्यालयांमध्ये बॅचलर ऑफ veterinary सायन्स आणि animal हजबंडरी या साडेपाच वर्षाच्या पदवी अभ्यासक्रमामध्ये प्रवेश दिला जातो. या अभ्यासक्रमात विद्यार्थ्यांना शास्त्रीय, तांत्रिक आणि व्यावहारिक ज्ञान दिलं जातं. अभ्यासक्रमात कशाचा समावेश असतो ते पण पाहूयात. Anatomy, physiology, animal nutrition, clinical medicine, surgery, gynaecology, pathology, pharmacology, field training आणि इंटर्नशिप. आता आपण पाहूयात राज्यातील प्रमुख पशुवैद्यकीय महाविद्यालय. बॉम्बे पशुवैद्यकीय महाविद्यालय मुंबई, पशुवैद्यकीय आणि प्राणी विज्ञान महाविद्यालय परभणी, नागपूर पशुवैद्यकीय महाविद्यालय नागपूर, पशुवैद्यकीय व पशुविज्ञान संस्था अकोला. आता प्रश्न पडला असेल की पशुवैद्यकीय अभ्यासक्रम पूर्ण झाल्यानंतर संधी कुठे मिळणार का? तर घाबरू नका. पदवी मिळाल्यानंतर सरकारच्या पशुसंवर्धन विभागात पशुवैद्यकीय अधिकारी, पशुधन विकास अधिकारी पदांवर भरती होता येतं. तसंच स्वतःचं क्लिनिक उघडून प्राणी उपचार सेवा देता येते. डेअरी आणि पोल्ट्री इंडस्ट्रीमध्ये तंत्रज्ञ, उत्पादन प्रमुख, आरोग्य सल्लागार म्हणून काम करता येतं. एनजीओ आणि animal वेलफेअर संस्थेत काम करता येतं. शैक्षणिक आणि संशोधन क्षेत्रातही करिअर घडवता येतं. इतकंच नव्हे तर फार्मा कंपन्यांमध्येही करिअर करता येतं. पशुवैद्यकीय शाखेची मागणी भारतापुरती मर्यादित नाही. कॅनडा, ऑस्ट्रेलिया, युके, अमेरिका इत्यादी देशांमध्येही भारतीय पशुवैद्यकांना मोठ्या संध्या आहेत. त्यासाठी TOEFL, I E L T S आणि काही देशात अतिरिक्त पात्रता असावी लागते. ज्यांना प्राण्यांप्रती आत्मीयता आहे, सामाजिक बांधिलकी वाटते आणि वैद्यकीय सेवा देण्याची आवड आहे, त्यांच्यासाठी हे क्षेत्र सर्वोत्तम आहे. पशुवैद्यकीय क्षेत्र म्हणजे केवळ करिअर नाही, तर एक सेवा आहे. आजच्या तरुणांनी या क्षेत्राकडे गांभीर्याने पाहिल्यास केवळ भविष्य उज्ज्वल होईल असं नाही, तर आपली ग्रामीण अर्थव्यवस्थाही सक्षम होईल.
माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूज लाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.